नमस्कार, आज मी Dishwasher म्हणजे भांडी घासायचं जे मशीन आहे त्याविषयी संपूर्ण माहिती इथे सांगणार आहे. हे Dishwasher तेरा प्लेट्सचं आणि दोन ट्रॉली असलेलं आहे. मायडिया कंपनीचं आहे. ही डिशवॉशरची फ्रंट साईड आहे आणि यामध्ये दोन ट्रे आहेत आणि दरवाजाशी जे झाकण उघडलेलं दिसतं उघडत आहे त्या त्यामध्ये लिक्विड टाकायचं असतं शायनर. आणि हे जे झाकण मी बंद करत आहे तिथे टॅबलेट टाकावी लागते भांडी घासायसाठी. इथे एक वडी येते, ती टाकावी लागते आणि ह्या दोन ट्रॉल्या. आता मी ह्याच्यामध्ये जी भांडी घासायची आहे ती एक एक करून लावून दाखवत आहे. ही भांडी मांडताना मी या मशीनचे फायदे आणि तोटे याची पण चर्चा करणार आहे. तोटे म्हणण्यापेक्षा डिशवॉशरसाठी काय लागतं, कुठल्या गोष्टी आवर्जून टाळाव्या लागतात याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे डिशवॉशरला वॉशिंग मशीनसारखी दोन ते अडीच फूट जागा लागते. डिशवॉशरसाठी पाण्याचं आणि लाईटचं कनेक्शन, इलेक्ट्रिसिटी याचं कनेक्शनची योजना आधी करावी लागते. तिसरी गोष्ट म्हणजे इथे आपण जी विम बार किंवा लिक्विड विम जी भांडी घासण्यासाठी वापरतो तो या डिशवॉशरला चालत नाही. भांडी घासण्यासाठी इथे टॅबलेट किंवा एक वेगळ्या प्रकारची पावडर येते, ती वापरावी लागते. टॅबलेटसोबत रेन्स लिक्विड शायनर जे आहे ते आणावं लागतं आणि मीठही लागतं. मीठ, शायनर आणि जे टॅबलेट आहेत त्या आपल्या लोकल मार्केटमध्ये मिळत नाही, आपल्या किराणा मालाच्या दुकानात मिळत नाही, तर त्या गोष्टी तीनही गोष्टी ऑनलाईन ॲमेझॉनवरनं ऑर्डर कराव्या लागतात. डिशवॉशरचा आणखीन एक ड्रॉबॅक म्हणजे ॲल्युमिनियमची भांडी याच्यात घालता येत नाही. त्याचबरोबर कास्ट आयर्न म्हणजे बिडाचे तवे, बिडाच्या कढया या गोष्टी याच्यात घालून चालत नाही. नॉनस्टिक फ्राय पॅन्स असतात ते सुद्धा याच्यात घासता घासण्यासाठी ठेवता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं थोडंसं कंटाळवाणं वाटणारं काम म्हणजे या डिशवॉशरमध्ये भांडी ही आपण जशी मांडणीत लावतो तशी व्यवस्थित रचावी लागतात, पालथी ठेवावी लागतात आणि ओव्हरलॅप एकावर एक अशी चढवून चालत नाही. आता डिशवॉशरचे फायदे सांगते. आत्ताच मी सांगितलं की भांडीही मांडावी लागतात, मग ते कंटाळवाणं काम वाटतं. सुरुवातीला हे कंटाळवाणं काम जरी वाटलं तरी सरावाने आपल्याला हे काम झटपट बनू शकतं. आता मी इथे video करायचा दाखवायचा आहे म्हणून मी अलगद भांडी लावत आहे, पण ही भांडी एकदा का कशी लावायची समजली की पटापट लावून होतात. आणि हे काम इतकं प्रॅक्टिसने सोपं होतं की घरातील लहान मुलं आणि वयस्कर मंडळीसुद्धा Dishwasher व्यवस्थित हँडल करू शकतात. डिशवॉशरला वायफाय कनेक्टेड झाल्यामुळे आपण भांडी रचून आपल्याला जर बाहेर जायचं असेल तर आपण जाऊन टायमिंग सेट करू शकतो.
Dishwasherसाठी इलेक्ट्रिसिटीसुद्धा जास्त लागत नाही. इतकंच काय, पाणीसुद्धा कमी लागतं. एरवी आपण हाती भांडी घासतो त्यावेळेला पाणी खूप वाया जातं, पण याच्यामध्ये पाणी हे माफक लागतं आणि पाण्याचीही बचत होते. आपण हाती भांडी घासतो त्यावेळेला साबण, त्याप्रमाणे लिक्विड, तसंच भांडी घासायची घासण्या, स्टीलची घासणी, दुसऱ्या प्रकारच्या घासण्या, अशा विविध प्रकारच्या घासण्या, परत त्याचं स्टोरिंग, ह्या सगळ्याचा पसारा वाढतो. तसं ह्या ठिकाणी होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, भांडी अतिशय स्वच्छ घासून धुवून येतात. Dishwasherमध्ये शेवटी गरम पाण्याने भांडी धुतली जातात, त्यामुळे शंभर टक्के हायजिनिक भांडी असतात. आपण हातानेही इतकी स्वच्छ होऊ शकत नाही, इतकी स्वच्छ भांडी जंतुविरहित होतात. आपण हाती भांडी घासतो त्यावेळेस सिंकजवळ किचन कट्ट्याला ओरखडे पडतात, शायनिंग जाते. Dishwasherमध्ये किचन कट्टा, सिंक आणि आज आजूबाजूचा परिसर हा आपोआप स्वच्छ राहतो, कारण भांडी तर सगळे Dishwasherमध्येच जातात. Dishwasherमुळे आपल्या हाताचे कष्ट वाचतात, आपसुकच नखांची काळजी होतेच आणि हाताला क्रॅक पडणं किंवा खडबडीत होणं, एकूण काय आपल्या तळहाताची निगा राखली जाते, व्यवस्थित हात राहतात. ज्यांना कंबरदुखीचा, स्पॉन्डिलायसिसचा त्रास आहे, बराच वेळ उभं राहू शकत नाही, यांच्यासाठी भांडी घासायला Dishwasher हा उत्तम पर्याय आहे. Dishwasherमध्ये ॲल्युमिनियमची भांडी जरी चालत नसली तरीसुद्धा त्या व्यतिरिक्त इतर सर्व धातूंची भांडी चालू शकतात. स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा, प्लॅस्टिक, काचेची, प्लॅस्टिकची सर्व प्रकारची भांडी यामध्ये आपण टाकू शकतो. मुख्य म्हणजे भांडी स्वच्छ निघतात, हायजेनिक असतात, पण सुकूनही येतात. हा सगळ्यात मोठा त्याच्यात प्लस पॉईंट आहे. आता ही भांडी घासून झालेली आहेत. ट्रॉली मी उघडलेली आहे. आता ही किती स्वच्छ झाली आणि सुकून निघालेली आहे, ड्राय होऊन आलेली आहे पूर्ण. हे पहा, हे घावण्याचा जो वाडगा दिसतोय ना आता काढते तो घावणे तांदळाच्या पिठाचं घावण्याचं पातेलं आणि ही सगळे प्लेट्स आहेत, व्यवस्थित स्वच्छ धुवून निघालेले, सुकून निघालेली आहेत आणि चकचकीत नवीनसारखी. आणि ह्या दोन समया ज्या मी मगाशी म्हणाले होते, दिवसरात्र नवरात्रामध्ये तेवत असलेल्या तेलाने पूर्ण तेलकट झालेल्या अशा त्या एकदम स्वच्छ होऊन आणि सुक्या खटखटीत होऊन झालेल्या आहेत. आता या वरच्या ट्रॉलीमध्ये आपची आपली रोजची भांडी आहेत. त्यामध्ये ग्लास, वाट्या, पेले, वरणाच्या पळ्या, त्याचबरोबर छोटे मोठे चमचे, प्लेट्स, छोटी कप आणि डबे आणि जेवणाची काही भांडी, ही सगळी भांडी स्वच्छ होऊन, चकचकीत होऊन आणि सुकूनही आली आहेत. ही स्टेनलेस स्टीलची जी जाड भांडी असतात त्यामध्ये स्वयंपाक करपत नाही, जेवण करपत नाही आणि ही Dishwasherमध्ये छान घासली जातात. आणि ह्या ज्या दाखवत आहेत त्या टॅबलेट्स आहेत, त्या Dishwasherमध्ये वापराव्या लागतात. त्या टॅबलेटच्या ऐवजी ही पावडरही चालते. फिनिश कंपनीची ही जी पावडर आहे ती आपण Dishwasherसाठी वापरू शकतो. आणि हे जे मीठ आहे ते मीठ त्याच्या हे शाईन एड लिक्विड असतं, ते ह्या तीन गोष्टी Dishwasherला लागतात. टॅबलेट ही आपल्याला भांडी घासण्यापूर्वी मशीनमध्ये ठेवावी लागते. लिक्विड आणि सॉल्ट आहे ते संपल्यानंतर इंडिकेशनवर ते आपल्याला समजतं. इथे जे इंडिकेशन मी दाखवत आहे तिथे आपल्याला ज्यावेळेला मीठ संपतं आणि शायनर संपतो त्यावेळी तिकडे रेड लाईट येतो. या ठिकाणी जे लिक्विड एड बोलले ना मी, ते टाकायचं, इथे टॅबलेट ठेवायची. आणि आता ही ट्रॉली उघडून दाखवते. त्या ठिकाणी जिथे खाली जी चकती आहे तिथे मीठ फिल करावं लागतं. आता काही जण असाही आक्षेप घेतील की Dishwasherसारख्या मशिनरीमुळे ज्या स्त्रियांना किंवा व्यक्तींना या कामाची गरज आहे त्यांना आपण या कामापासून आणि रोजगार मिळण्यापासून वंचित ठेवत आहोत. उलट मी म्हणेन अशा मदतनीसाच्या स्वरूपाची जे जी व्यक्ती कामं करायला तयार असतील त्यांना जरूर रोजगार द्यावा, काम मिळवून द्यावं. परंतु आता वस्तुस्थिती अशी आहे की आपल्याला आजच्या काळामध्ये मदतनीस मिळणं फार दुरापास्त झालेलं आहे. आपले सणवार किंवा पै पाहुणे किंवा आजारपण अशा वेळेला ह्या ज्या मदतनीस आहेत त्या आपल्याला गरजेच्या वेळेला मिळतीलच असं नाही. आणि म्हणूनच अशा वेळेला Dishwasherपेक्षा उत्तम पर्याय असूच शकत नाही असं माझं स्वतःचा अनुभव आहे.